पूर्ण जे ब्रह्मांड निर्माण केलेलं आहे, या ब्रह्मांडाच्या पाठीमागे सुद्धा एक लयता आहे, एक गेयता आहे, एक सुसंवादीपणा आहे आणि त्याचा जो ताल आहे, त्या तालाशी जर आपण आपलं मार्गदर्शन केलं की आपण सहज पाठीमागे पुढे जाऊ शकतो.
प. उ. स्वामी विद्यानंद यांचे गुरुकृपांकित साधक स्वामी कृष्णानंद यांनी लिहिलेल्या ग्रंथाचे दिनांक दहा बारा चोवीस रोजी संध्याकाळी श्री संत यांच्या भुवनी सत्संगात प्रकाशन करण्यात आले.
आता ती माणसाने आणि प्रत्येक भयंकर वेगळी असं काहीही समजण्याचं नाही.
कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती श्री आदरणीय किरण पांडे, श्री देवेन पांडे व प.
ईश्वराच्या स्थानाशी त्याचे नुसतं शोधतो तेव्हा ते उन्मन होतं.
उ. स्वामी स्वरूप स्वानंद स्वानंद, श्री प्रमोद कुलकर्णी उपस्थित होते. छोट्याखानी झालेला प्रकाशन सोहळा परमपूज्य श्री स्वामी विद्यानंद चरित्रामृत या महान ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले.
ही आहे त्या साधका करता आहे. नाहीतर प्लेसवाले तरी असं म्हणून गुरुच्या अंतःकरणात हृदयी सद्गुरू म्हणणंच आहे.
हा ग्रंथ स्वामी विद्यानंदांचा सर्वच साधकांना अधिक सद्गुरूंप्रती प्रेम, श्रद्धा, दृढ विश्वास वाढण्यास तसेच सद्गुरूंचे अनुभव वाचून आनंद देणारे हे चरित्र सत्य अनुभव लिखित केलेले पद्यरूपात साकीबद्ध रचनेतून प्रकटलेले स्वामी साधकांचा हृदयात स्थित प्रज्ञस्थितीत जाणवतील.
म्हणजे आपल्या निम्म्या हृदयात सद्गुरू कुठं आहे आणि माझं हृदय कुठं आहे, या दोघांमधला मार्ग जुळवून म्हणून आपलं हृदय जे असतं ते सहजाही प्रापंचिक जाणीवेमध्ये अगदी जीवाच्या खाली गेलेलं असतं.
मज हृदयी सद्गुरू या भूमिकेतून दिसतील यात शंका नाही. सर्व मान्यवरांचे संदेश त्यांचा वक्तव्यातून झाले.
म्हणून जे अंतरंग सद्गुरू आहे त्या भूमिकेतनं मन आपल्याला त्या जाणीवेला व्यक्त आणि या जाणीवेमध्ये जसा जसा सद्गुरू बसता होत जाईल तसं तसं आपल्यामधल्या ईश्वरत्वाला सद्गुरूच प्रगट करत जातो.
कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन व प्रसाद देऊन सांगता झाली. Lok seva news Marathi संपादक दीपक भैया गरुड, आष्टी, बीड.
याचा अर्थ मज हृदयी सद्गुरू असा घ्यायला पाहिजे. तो आपल्या पाठीमागे उभा आहे वगैरे असं काही नसतं, तो हृदयातच असतो. कारण बऱ्याच लोकांचा असं म्हणणं असतं की मी तुझ्या पाठीशी आहे, तर ते पाठीशी नसतात. तो माणसाने केलेला संकल्प आहे. ईश्वर अशा संकल्पातनं राहत नसतो, तो हृदयातच असतो. म्हणून त्याचा शोध हा हृदयातनच घ्यावा लागतो. आणि गुरु साक्षात परब्रह्म हे जर आपण मानत असू तर तो शोध घेण्यासाठी गुरु जीवनाचा अभ्यास हा भक्ताला करणं गरजेचं आहे. माझे सद्गुरू हे वयाच्या विसाव्या वर्षी कसे होते, त्यांचं भावजीवन विसाव्या वर्षी कसं असेल, त्यांचं भावजीवन ते जेव्हा प्रपंचात जातात तेव्हा कसं असेल, त्यांना मुलं बाळं कशी झाली त्यावेळेला त्यांचं भावजीवन कसं असेल, त्यांचा पिंड कसा होता, म्हणजे त्यांच्या जाणीवेमधल्या भूमिका ज्ञानाधिष्ठित होत.
त्या, कारण या भूमिका प्रत्येकाला दिल्या आहेत माणसाने, ईश्वराने. लक्षात, कर्म, भक्ती आणि ज्ञान या प्रत्येकातच दिलेल्या आहेत. मग आपल्या सद्गुरूंमध्ये असणारच आहेत ना. मग त्यामुळे कर्माची जाणीव त्यांच्यामधली कशी होती हे आपल्याला बघावं लागेल. त्यांच्या ज्ञानाच्या भूमिका कुठल्या भूमिका होत्या ते आपल्याला बघावं लागेल. आणि त्यांच्यामध्ये असणाऱ्या भावात्मक भूमिका कशा होत्या, म्हणून प्रपंचामध्ये असणारा देहबुद्धीत चालणारा कर्म, भक्ती आणि भाव हे ते कसे वाढवत गेले, कारण ते एकेकाळी वयाच्या तीस चाळीसाव्या वर्षी आपल्यासारखेच होते. ही वस्तुस्थिती समजून घेण्यासाठी त्या साखींच्या ओव्यांच्या मार्फत आपल्याला तिथं अनुसंधान साधता यावं लागेल. तर आपल्याला प्रॉब्लेम कुठं आहे? आपल्याला प्रॉब्लेम आहे तो आपल्याला आपल्या साधक दशेमध्ये प्रॉब्लेम आहे, प्रपंचातले प्रॉब्लेम्स आहेत, आपल्याला शारीरिक प्रॉब्लेम्स आहेत, आपल्याला मानसिक प्रॉब्लेम्स आहेत, आपल्याला बौद्धिक प्रॉब्लेम्स आहेत. ईश्वर काय आहे हे अजून आपल्याला समजून घेण्याची वेळ प्रत्येकाच्या भूमिकेतनं वेगवेगळी. माझी बुद्धी जेवढी असते तेवढाच माझा ईश्वर असतो. माझ्या बुद्धीच्या जाणीवेप्रमाणेच माझी भक्ती असते आणि माझ्या बुद्धीच्या जाणीवेतून मी कर्म करत असतो. इथंच ठेवीन असं म्हणतोय, तरी बघू. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मी माझे माय सर्व तू तुझे उगवता, मी तू पण जगन्नाथा हो एकची तत्वता. देव भक्त असे द्वैत अद्वय तुवन खंडता, दाखवी देव देवेशा प्रार्थना ही तुझा. सद्गुरुनाथ महाराज की जय. साधकाच्या दृष्टीने कुठलेही मनन, चिंतन, श्रवण हे आपल्या पंचतन्मात्रांच्या जाणीवेतून केलं जातं. त्याची भूमिका ही देव रूप अद्वैत रूप अद्वय तो न खंडिता दाखवी देव देवेशा प्रार्थना ही तुला आता, या भूमिकेतच होणं अपेक्षित आहे असं संतांचं म्हणणं आहे. म्हणून साधकांनी त्या जाणीवेप्रमाणेच आपल्या उपासनेला विविध अंगांनी सामोरं जात जात श्रवण मनन चिंतन, श्रवण याचा अर्थ सत्संग हा पण घेण्यास हरकत नाहीये, म्हणून श्रवण सत्संग मनन चिंतन या जाणीवेतनं परेपर्यंत पोहोचून मग ईश्वराला समजल्याशिवाय साधकत्वाच्या मूळ भूमिकेत परिवर्तन होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे या भूमिकेतनं या ग्रंथाकडे बघणं गरजेचं आहे असं मला वाटतं. हा ग्रंथ मी जरूर वाचलेला नाही, परंतु याच्या अगोदर कृष्णानंदांनी जे जे काही लिखाण केलेलं आहे, अगदी हरिवरदाच्या भूमिकेपासूनचे सर्व ग्रंथ त्यांनी माझ्याकडे दिलेले होते. त्याचा जमेल तसा अभ्यास मी करत गेलो आणि त्यांच्या प्रतिभेबद्दल मी काही जास्त बोलणं हे अनुचित आहे, कारण प्रतिभा ही जेव्हा प्रज्ञान भूमिकेतनं ईश्वराचा स्पर्श करून खाली उतरते तेव्हा तिचं वर्णन करता येत नाही, ती फक्त अनुभवाचा प्रांत असतो. तो.